इथं असंच धरा फक्त.
ती काढा खाली आणि गज टाका.
14 किलो 400.
झालं का?
हा.
आता काय राहिलं नाही ना?
चालू आहे ना ते?
हम्म.
मला बघू द्या बरं. हाय चालू. तर नमस्कार मित्रांनो, तर मी तुमची लाडकी माधवीताई. बघा, मी दुसऱ्याचं काम करून देते. तर तुम्हाला वाटत असेल मी नुसतं रील्स बनवते का, नुसतं व्हिडिओ बनवते का, तर तसं काही नाही. मी छोटी मोठी कामं पण करते. पोट जरी दुखत असलं तरी माझं काम चालू आहे. तिथून काही 100-200 जसे मिळतील तसे माझं माझं काम चालू आहे. असंच तुमच्या लाडक्या माधवीताईवर तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि सपोर्ट करा. धन्यवाद.